छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान करणाऱ्या टकलू हैवान कवट्या महाकाळ राहुल सोलापूरकर याचा आम्ही निषेध करतो आणि अशा प्रवृत्तींना राज्य सरकारने ठेचून काढलं पाहिजे. आणि राज्य सरकारला अशा देशद्रोही समाजकंटकाला जर अटक करण्याची जातीमुळे जर अडचण येत असेल तर भीम सैनिक म्हणून आम्ही भूमिका घ्यायला तयार आहेत. आणि याची जीभ जर थांबत नसेल तर राहुल सोलापूरकरला आमचा इशारा आहे आणि राज्य सरकारला सुद्धा इशारा आहे, काही तासाच्या आत जर राहुल सोलापूरकर या टकलू हैवानला अटक केली नाही तर आम्ही या ठिकाणी राहुल सोलापूरकरची जीभ जो छाटून आणेल त्याला पन्नास लाख रुपयाचं बक्षीस देऊ असं सुद्धा या ठिकाणी जाहीर करू. तुम्ही अटक करा, अन्यथा राज्यभर याचे पडसाद उमटल्याशिवाय राहणार नाहीत. आम्ही काही सहन करू पण आमचा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना आम्ही खपवून घेणार नाहीत. राहुल सोलापूरकरला तात्काळ अटक झाली पाहिजे ही ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे.
Hair, skin, obesity, infertility, thyroid या विविध विकारांनी त्रस्त आहात? हडपसरमध्ये रिव्हाइव्ह होमिओ केअरमध्ये संपर्क साधा आणि खात्रीपूर्वक इलाज करून घ्या. नामांकित होमिओपॅथी तज्ज्ञ डॉक्टर निरंजन रेवडकर यांच्याशी संपर्क करा.